नमस्कार मित्रांनो, आता हा सध्या आम्ही khamgaon चिखली रोडवरती आहे, उंदरी गावाजवळ. आणि उंदरी गावावरून इकडे हा ज्ञानगंगा धरणाकडे आणि म्हणजेच ज्ञानगंगा अभयारण्याकडे जाण्याचा रस्ता आहे. इथे आपल्याला पहिले इथे पाटी पण होता, एक माइलस्टोन आहे मोठा भव्य, लोकांनी तो खराब करून टाकलेला आहे. आणि इथून तेरा किलोमीटर पहिले अशी पाटी स्पष्ट दिसायची की ज्ञानगंगा धरण इथून तेरा किलोमीटर आहे, ती काही आता दिसत नाही. तर आपल्याला आता तिकडे जाऊन बघायचं आहे की ज्ञानगंगा धरण कसं आहे. या धरणाचा khamgaon, नांदुरा आणि khamgaonची एम I D C या तीन ठिकाणांना पाणी पुरवठा होतो. तर आपण थोड्याच वेळात ते ज्ञानगंगा धरण बघू. आता उंदरी जवळच्या फाट्यापासून आपण ज्ञानगंगा धरणाकडे जे जो जातो आहे त्या रस्त्याने, तो हा रस्ता आहे. रस्ता सध्या तरी चांगली कंडिशन आहे इथपर्यंत आणि दोन्ही बाजूंनी छान वृक्ष लागवड केलेली आहे, त्यामुळे रमणीय असा रस्ता आहे. आणि याच रस्त्याने आपण आता पुढे जात आहोत. हा एक छोटा बांध इथे दिसतो आहे आणि इकडे एक मंदिर आहे. इथून पुढे मग मित्रांनो आमची गाडी जी आहे ही नागमोडी वळणे घेत पुढे जंगलाच्या रस्त्याने ज्ञानगंगा अभयारण्याकडे लागली. आणि मला आठवते मी दहा बारा वर्षापूर्वी या धरणावर गेलो होतो, तेव्हा हा रस्ता जो आहे हा एकदम म्हणजे जंगलातला रस्ता होता. इथे म्हणजे रस्ताच नव्हता, दग म्हणजे अशी खडकाळ वाट होती आणि त्या रस्त्याने आम्ही गेलो होतो तेव्हा ते मला आता इथे या प्रसंगी आठवते आहे. आणि आता एका ठिकाणी कुठेतरी पाटी वाचली की मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेमधनं हा रस्ता आता झालेला आहे. तर आता सुखद असा प्रवास गेरू माटरगाव या गावापर्यंत होतो. आणि बघा, आपण बघू शकता गाई या रस्त्याने चाललेल्या आहेत आणि आजूबाजूला एकदम विहंगम दृश्य आपल्याला दिसते आहे. आणि अशी ही घाटातली वाट आहे. घाटातली वाट काय तिचा थाट, मुरकते जिरकते लवते पाठोपाठ, खाली खोल दरी वर उंच कडा, भला मोठा नाग जणू उभा काढून फणा, अशी कविता इथे आठवते. रस्ता चांगला गुळगुळीत असल्याने मग आमच्या गाडीने वेग पकडला आणि आमची गाडी आणि उतारसुद्धा होता आणि वेगाने आमची गाडी ज्ञानगंगा धरणाकडे जाऊ लागली. आपण रस्त्यामध्ये बघू शकता की केवढं मोठं गोधन आपल्या देशामध्ये आहे. या सर्व गायी आम्हाला अतिशय लगबगीने अशा जाताना दिसत होत्या, जणू काही त्यांची वासरे त्यांची घरी वाट पाहत आहेत आणि त्यासाठी म्हणून या घाईघाईने घराकडे परतत होत्या. अशी ही गोधनाची संपत्तीसुद्धा आम्हाला वाटेमध्ये मोठ्या प्रमाणात दिसली. या गोरक्षणकर्त्यांनासुद्धा प्रणाम. आम्ही पुढे मार्गक्रमण करू लागलो. या रस्त्याने हरणी नावाचे एक गावसुद्धा आहे आणि या हरणी गावाबद्दलचा माझा दुसरा व्हिडिओसुद्धा येणार आहे, तर तो आपण आवर्जून बघाल. या पद्धतीने आता आम्ही पुढे पुढे चाललेलो आहोत आणि आता एक छान निसर्गरम्य असं एक स्थळ आता आपल्याला लवकरच दिसेल. सध्या पावसाळा असल्यामुळे नदी, नाले, ओढे यांना चांगलं पाणी आलेलं आहे आणि अशा ठिकाणी आता आम्ही थोड्या वेळ विसावतो आहे. ते स्थळ आपण बघा. आणि हे ते स्थळ आहे. आजूबाजूला छान झाडी आणि हा एक पूल आणि या पुलाखालून एक छोटी नदी वाहते आहे.
इथे थोड्या वेळ विसावून मग आम्ही पुढे निघालो आणि मधलं जे गावं वगैरे आहे ते मी इथे कट करून डायरेक्ट मी आता तुम्हाला धरणावरती घेऊन जातो. आणि हे आलेले आहे आपले ज्ञानगंगा धरण. इथून आम्हाला आता हे धरण दृष्टीपथास आले आणि ही या धरणाची भिंत आणि या धरणावरून मी आता हा व्हिडिओ शूट करतो आहे. पाण्याची पातळी थोडी खाली गेलेली आहे. या भागात पाऊस कमी झालेला दिसतो. तर असे हे आपले ज्ञानगंगा धरण. इथे आम्हाला थोडेफार काम सुरू असलेले सुद्धा दिसले. हे दगड आपण बघू शकता. या भिंतीमधले दगड काढून मला वाटते पुन्हा ते लावण्याचं काम सुरू आहे. तर मित्रांनो, इथे आता आम्ही येऊन पोहोचलेलो आहे. हे आहे आपल्याला आपल्या khamgaonला पाणी पुरवठा करणारं ज्ञानगंगा धरण. आणि याची आता मी तुम्हाला दाखवली त्या पातळी, एवढी पाण्याची पातळी याची सध्या दिसते आपल्याला. आणि आजूबाजूला हे सगळं ज्ञानगंगा अभयारण्य आहे. इथून आपल्याला आपल्या khamgaonला जे आपल्याला पाणी मिळते ते या धरणामधून उपलब्ध होते. तर याची सध्याची परिस्थिती काय आहे हे बघण्यासाठी आम्ही इथे आलो आहे आणि इथे काही काम सुद्धा सुरू असल्याचं दिसते आहे. आणि या धरणाचे दोन टप्पे आहे. एका पहिल्या टप्प्यावर आम्ही आता इथे आहोत सध्या. दुसरा टप्पा कसा दिसतो हे तुम्हाला आता दाखवतो. हे गाव कोणतं आहे खाली गाव?
हे माटरगाव आहे ना.
म्हणजे हे माटरगाव आहे का? गेरू माटरगाव. हे धरण दोन भागात विभागलं गेलं असल्याचे सांगितलं आम्हाला इथे इथे त्यातल्या पहिल्या भागाकडे आम्ही आहोत सध्या. आणि हे आपण बघू शकता ही आहे धरणाची पातळी. आणि हा जो पहाड दिसतो आहे आपल्याला, या पहाडाच्या इकडे पलीकडे सुद्धा हे पाणी पाण्याचा साठा दिसतो. म्हणूनच हे धरण असं दोन भागात असल्याचं सांगतात. आणि ओव्हरफ्लो कधी झाला तर या इकडून हा इथून आपल्याला दिसते असं इथून ओव्हरफ्लो होतो. इथे काही लोक पोहण्याचा सुद्धा आनंद घेत असल्याचे दिसते दुरून. यावेळेस आपल्या khamgaon शहरात जरी किंवा khamgaon शहराच्या लगत जरी पाऊस चांगला झालेला असला तरी या धरणात मात्र, या धरणाच्या परिसरात मात्र अजून काही विशेष पाऊस झाल्याचे दिसत नाही आहे. अन्यथा इथून हे धरण हा इथे सांडवा याचा ओव्हरफ्लो कधी झाला तर इथून पाणी वाहू लागते. गेल्या तीन चार वर्षापूर्वी इथून ओव्हरफ्लो झालं होतं आणि या पद्धतीने इकडनं पाणी जाते. आणि इथूनसुद्धा एक पाणी सोडण्याची व्यवस्था दिसते आहे.
khamgaon शहराला गेल्या अनेक वर्षापासून पाणी पुरवठा करणारे आपले हे ज्ञानगंगा धरण पाहण्यासाठी म्हणून आज आलो होतो आणि धरणाची ही सद्यस्थिती बघितली. जलसाठा जरी विपुल नसला तरी तो आहे आणि हा जलसाठा निरंतर khamgaon आणि इतर लोकांनासुद्धा मिळत राहो अशी मनोमन प्रार्थना करून या धरणाला आणि नदीला नमस्कार करून आम्ही मग परतीच्या प्रवासाला निघालो. आता परतीच्या प्रवासातली सुद्धा काही दृश्य आपण इथे बघूया. जंगलामध्ये थांबलो असताना आम्हाला हे दोन फुलपाखरं दिसले. त्यांनाही या कॅमेऱ्यामध्ये कैद करावेसे वाटले आणि बराच वेळ ते इथे विसावलेले होते. पुढे चाहूल लागल्यावर मात्र ते उडून गेले. हे फुलपाखरू नंतर माझ्या हातावर सुद्धा येऊन बसले होते. याच ठिकाणी एक छान ओढा वाहत होता, खळखळ खळखळ आवाज होत होता आणि खूपच मनोहारी असे ते दृश्य होते. रविवारी मी आणि माझे मित्र विशाल देशमुख असे दोघेजण आम्ही ज्ञानगंगा धरणाला भेट देण्यास म्हणून गेलो होतो की आपल्याला ज्यातून पाणी पुरवठा होतो ते धरण कसे आहे हे पाहण्याची आमची इच्छा होती आणि आम्हाला तिथे पाहून खरंच आनंद झाला आणि ज्ञानगंगा नदी आणि ज्ञानगंगा धरणाला नमस्कार करून आम्ही पुढे निघालो आणि प्रार्थना केली की या धरणात नेहमीसाठी पाणीसाठा राहो आणि सर्वांना सुरळीतपणे पाणी नेहमीसाठी उपलब्ध हो. तर खामगावकर मंडळी, तुम्हाला आपला हा ज्ञानगंगा धरणाचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगाल. जर आवडला असेल तर लाईक कराल आणि चॅनल जरूर सबस्क्राईब कराल आणि हा व्हिडिओ पुढे फॉरवर्ड कराल. धन्यवाद.